माझी शब्दसखी कवयित्री समृद्धी_सुर्वे हिची एक सुंदरशी गझल खास आपल्यासाठी. गझल अशी आहे. हसतील वेदनाही जाणून आज दुःखे, हृदयास राहिली का भाळून आज दुःखे. हसतील वेदनाही जाणून आज दुःखे, हृदयास राहिली का भाळून आज दुःखे. हे कोण त्या सुखाचे निद्रिस्त स्वप्न झाले, रात्री प्रकाशती त्या जाळून आज दुःखे, हृदयास राहिली का भाळून आज दुःखे. कायम असा करावा अन्याय का फुलाने, जगतात शूल येथे भावून आज दुःखे, हृदयास राहिली का भाळून आज दुःखे. ही काळजी जराशी माझ्याच चिंतकांना, अन मी खुशाल जगते गाऊन आज दुःखे, हृदयास राहिली का भाळून आज दुःखे. शेवटचा शेर. जी शाल पांघरावी आता सुखात त्यावर, जी शाल पांघरावी आता सुखात त्यावर, मी काढला कशिदा टाचून आज दुःखे, हृदयास राहिली का भाळून आज दुःखे. हसतील वेदनाही जाणून आज दुःखे, हृदयास राहिली का भाळून आज दुःखे, हृदयास राहिली का भाळून आज दुःखे. सादरीकरण स्वाती पाटील. धन्यवाद.